ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला. हा आराखडा कौन्सिल हॉलमध्ये पाहण्यासाठी उपलब्ध असणार आहे. या आराखड्यामध्ये दिग्गज नगरसेवकांचे प्रभाग जैसे थे राहिले आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार प्रशासनाने 2017चा प्रारूप आराखडा कायम ठेवला आहे. बुधवारी कौन्सिल हॉलमध्ये प्रसिद्धीकरण करताना मनपाच्या वेबसाईटवरही प्रसिद्धी होणार आहे. प्रारूप प्रभाग रचनेत 15 सप्टेंबरपर्यंत हरकती घेता येतील. हरकतीदारांना महापालिकेच्या निवडणूक कार्यालयात हरकती नोंदवाव्यात, असे आवाहन सहाय्यक आयुक्त गिरीश पंडित यांनी केले आहे. दरम्यान महापालिकेच्या 2017च्या प्रभाग रचनेनुसार शहरात एकूण 26 प्रभाग आणि 102 सदस्य होते. पहिला प्रभाग शेळगीपासून सुरू होता. शेवटच्या प्रभागात सोरेगाव कुमठे या परिसराचा समावेश होता. हीच रचना कायम ठेवण्यात आली असल्याचे सांगण्यात आले. प्रभाग 2ची लोकसंख्या ही एकूण 34,603 आहे. दहिटणे शेळगी, सातपुते वस्ती, कामाक्षी नगर इथपर्यंत प्रभाग आहे. दहिटणे गावठाण, ऋषिकेश नगर, मित्रनगर, कामाक्षी नगर, महालक्ष्मी नगर, मेहताब नगर, oil mill, Walchand college, Ghongade बंगला, चिरागली मंगल कार्यालय व परिसर याचा सहभाग आहे. प्रभागामध्ये उत्तर बाजूस भवानीपेठ घोंगडे बंगल्यापासून ईशान्येकडे शेळगी दहिटणे रस्त्याकडे शेळगी सर्वे नंबर 43च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया जागृती मंदिर, विद्यानगर, तिरंगा चौक, तेथून पुढे उत्तरेकडे शेळगी व दहिटणे शिवहद्दीने व नाल्याने शेळगी सर्वे नंबर 64च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे शहर हद्दीने पूर्वेकडे दहिटणे सर्वे नंबर 84च्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. पूर्व बाजूस दहिटणे सर्वे नंबर 84च्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून दक्षिणेकडे शहर हद्दीने हैदराबाद नाक्यापर्यंत. दक्षिण बाजूस हैदराबाद नाक्यापासून म्हणजे शहर हद्दीपासून पश्चिमेकडे हैदराबाद रोडने रविवार पेठ, जोशी गल्ली, TP number 1, final plot number 3/11 येथील घर नंबर 27/79च्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत व्हाया मार्केट यार्ड, जुना बोराबरी नाका, तेथून वायव्येकडे जोशी गल्ली, TP क्रमांक 1, फायनल प्लॉट 3/12 येथील घर नंबर 27/24च्या पश्चिम दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून नैऋत्येकडे जोशी गल्ली, TP number 1, final plot number 5/24 येथील घर नंबर 27/27 क च्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून आग्नेयकडे TP 1, final plot number 4/95, plot number 2च्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे नैऋत्येकडे मुख्य रस्त्याने भुलाबाई चौकापर्यंत. पश्चिम बाजूमध्ये भुलाबाई चौकापासून उत्तरेकडे रस्त्याने जोडभावी पेठ येथील रेवणसिद्ध कृपा या इमारतीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पुढे वायव्येकडे रस्त्याने जोडभावी पेठ सर्वे नंबर 94/194 श्री वालकोंडाच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून उत्तरेकडे जोडभावी पेठ गोविंद मार्केटच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून ईशान्येकडे मुख्य रस्त्याने जोडभावी पेठ पोलीस स्टेशनजवळील MSEB सबस्टेशनच्या पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून वायव्येकडे मुख्य रस्त्याने भवानीपेठ घोंगडे बंगल्याच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत वाया जयभवानी हॉस्पिटलपर्यंत.